नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला ज्याप्रमाणे साड्यांचं हे प्रचंड वेड असतं, म्हणजे जेवढ्या साड्या घेतल्या तेवढ्या कमी असतात, त्याचप्रमाणे दागिन्यांचं देखील आपल्याला बायकांना हे खूप वेड असतं, म्हणजे भरपूर आपण दागिने घेत असतो. मग ते इमिटेशन ज्वेलरी असो, सोन्याचे दागिने असो किंवा हिऱ्या मोत्यांचे दागिने असो, तर आपण म्हणजे पटकन एखादा दागिना बघितला किंवा एखाद्या मैत्रिणीकडे बघितला तर आपल्याला पटकन तो घ्यावासा वाटतो. तर आज मी तुमच्यासाठी 2 लाईन, 3 लाईन आणि 4 लाईन मंगळसूत्रांचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. अतिशय एकाहून एक सुंदर अशा या डिझाईन्स आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील. यापैकी कुठल्याही डिझाईनचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन एखाद्या ज्वेलरकडून बनवून घेऊ शकतात किंवा कुठल्याही इमिटेशन ज्वेलरीच्या दुकानात देखील तुम्हाला या पद्धतीचे मिळू शकतात. म्हणजे तुम्ही इमिटेशन ज्वेलरी किंवा गोल्ड ज्वेलरी देखील घेऊ शकतात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठलीही डिझाईन तुमच्याने मिस होणार नाही. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.